शेतकऱ्यांना मोफत विजेबाबत मुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा. शेतकरी मित्रांनो, अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना मोफत विजेबाबत एक वक्तव्य केलेलं आहे. त्यांनी शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचं एक आश्वासन दिलेलं आहे. ते मी मोफत वीज कधीपासून सुरू होणार आहे, कोणकोणत्या शेतकऱ्यांना वीज माफ होणार आहे, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करून घ्या. तर चला ही सविस्तर माहिती जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा केली आहे. डिसेंबर 2026पर्यंत राज्यातील 80% शेतकऱ्यांना वर्षभर 12 तास मोफत वीज उपलब्ध करून देण्यात येईल. तसेच येत्या 5 वर्षात राज्यात सामान्य नागरिकांचे वीज बिल दरवर्षी कमी होणार, असे प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. वर्ध्याच्या आर्वी येथे विविध विकास कामांच्या लोकार्पण व भूमिपूजन सोहळ्यात ते बोलत होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आर्वी येथील नवीन प्रशासकीय इमारतीच्या लोकार्पणासह 720 कोटींच्या विकास कामांचे ई लोकार्पण व भूमिपूजन झाले. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, राज्य शासनाने शेतकऱ्यांच्या हिताचे विविध निर्णय घेऊन प्रत्यक्ष अंमलबजावणी सुरू केली आहे. शेतीसाठी 12 तास विजेची शेतकऱ्यांची मागणी होती. या दृष्टीने राज्य शासनाने प्रभावी अंमलबजावणी सुरू केली असून डिसेंबर 2026पर्यंत 80% शेतकऱ्यांना 365 दिवस दिवसाला 12 तास मोफत वीज उपलब्ध करून दिली जाणार आहे. राज्य शासनाने 2025 ते 2030पर्यंत राज्यातील वीज वापरकर्त्यांचे वीज बिल माफ दरवर्षी कमी करण्याचे नियोजन व तशी कारवाई सुरू केली आहे. तसेच 300 युनिटपर्यंत वीज वापरणाऱ्या मध्यमवर्गीय व गरीब कुटुंबांना सौर ऊर्जेअंतर्गत आणून मोफत वीज देण्यात येईल, असेही त्यांनी सांगितले. वर्धा जिल्ह्यात समृद्धी महामार्गामुळे विकासाला गती आली आहे. तसेच येत्या काळात वर्ध्यातून सुरू होणाऱ्या महत्त्वाकांक्षी शक्तीपीठ महामार्ग आणि सिंदी येथील ड्रायपोर्टमुळे जिल्हा मध्य भारताचे लॉजिस्टिक केंद्र म्हणून उदयाला येत आहे. या जिल्ह्यातून जाणाऱ्या समृद्धी महामार्गावरील विरुळ नोडला राज्य शासनाकडून लवकरच मान्यता देऊन येथे MIDC उपलब्ध उभारली जाणार आहे. या माध्यमातून उद्योगासाठी इकोसिस्टीम तयार होऊन स्थानिकांना मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होणार आहे, अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. दावोस येथील जागतिक आर्थिक परिषदेत महाराष्ट्रासाठी 16.5 लाख कोटींचे सामंजस्य करार करण्यात आले आहे. यातील 7 लाख कोटींचे करार विदर्भासाठी करण्यात आले आहे. वर्ध्यासह विदर्भातील अन्य जिल्ह्यांमध्येही या माध्यमातून मोठी गुंतवणूक येणार आहे. गडचिरोली जिल्हा स्टील कॅपिटल म्हणून नावारूपास येत आहे. येत्या काळात वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली आणि नागपूर या जिल्ह्यांमध्ये लोह खनिजावर आधारित उद्योग उभारणीसाठी राज्य शासनाने विशेष सवलत दिली असून या भागात मोठ्या प्रमाणात गुंतवणुकीचे प्रस्ताव शासनाकडे आले असल्याचेही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेले आहे. मित्रांनो, रोजगारासंदर्भातल्या सोबतसोबतच आता शेतकऱ्यांना मोफत वीज बिल 12 तास देण्याचं आश्वासन आता मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे. नक्कीच शेतकऱ्यांना एक हा आनंदाचा जो निर्णय आहे, शेतकऱ्यासाठी एक आनंदाचा निर्णय ठरणार आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबू. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. धन्यवाद.